Chavhata Mand हा का भरतात माहिती आहे? श्रीदेव जुना काळभैरव आणि त्यांचे थोरले भाऊ केदार हे सपत्निक इथे येत असतात. त्यासोबतच आपल्या सात बहिणी म्हणजेच शीतला देवी, कात्रा देवी, भवानी माता, एकवीरा देवी, विंध्यवासिनी, महालक्ष्मी आणि करंजेश्वरी या सात बहिणीसुद्धा इथे ह्या मांडाला येत असतात, अशी एक आख्यायिका आहे. त्यामुळेच चिपळूणातील व्यावसायिक असतील, अनेक भाविक असतील, ते इथे एकत्रितरित्या आपल्या देवासाठी, आपल्या देवाकडे गाराणी मागण्यासाठी इथे येत असतात.
मनाची मनोकामना आहे ती परिपूर्ण करो. बाल गोपालाला परिकर सगळ्यांचं.
ऑसम थंडाई. ओहो! नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या YouTube channel journey with Nikhil. ढोलांचा आवाज येत असेल कारण की आता आलो आहे ती नव्या भैरीची पालखी. जुन्या भैरीची पालखी आपण काल बघितली आणि बाजार पालखी सुद्धा बघितली. आता नव्या भैरीची पालखी, रंगपंचमी आणि मांड भरण्याचा कार्यक्रम तो आजच्या व्हिडिओत बघणार आहे. समोर आहे नवा भैरीची पालखी आणि भर दुपारी आली आता पालखी, म्हणजे जवळजवळ 2 वाजून गेलेत. त्यामुळे अंगाची लाई लाई होते, त्यामुळे जरा पायांना, जे भोईराज आहेत त्यांच्या पायांना गारवा भेटण्यासाठी पाणी वगैरे मारतोय. आता पालखीचं दर्शन घेऊया. मित्रांनो, आता बघता तुम्ही श्रीदेव नवा काळभैरव आणि इथेची पालखी आणि समोर त्यांचे थोरले भाऊ केदार.
मनाची मनोकामना आहे ती परिपूर्ण करो. बाल गोपालाला परिकर सगळ्यांचं.
तर मित्रांनो, रंगपंचमीची तयारी तर सुरू झाली आहे. मागाशी आपण नवा काळभैरवची पालखी बघितली आणि त्याच्यासोबत केदारनाथाची पालखी होती आणि रंगपंचमीला सुरुवात झाली आहे. आजच्या दिवसभरात आपण तीन गोष्टी बघणार आहोत. नवा काळभैरवची पालखी बघितली, त्यासोबत आता रंगपंचमी एन्जॉय करणार आहे. रात्री चव्हाट्यावर मांड भरतात ना, तो सुद्धा बघणार आहे. आता रंगपंचमी एन्जॉय करू. चला.
कुठे कुठे जाऊया? कुठे जायचं?
चला चला चला.
कुठे जायचं? कुठे जायचं? कुठे जायचं?
ऑर्गॅनिक रंग खेळून झालेत आणि आता खरे रंग लागलेत. थांब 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 थांब. ए, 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 थांब, ए, एवढा.
पाणी आण, पाणी आण, पाणी आण, पाणी आण. ए, पाणी आण, पाणी. ए, पाणी दे, पाणी दे, पाणी दे. ए, पाणी दे, पाणी दे, पाणी आण, पाणी आण, पाणी पाहिजे. नाही, नाही, झालं नाही, नाही झालं, झालं नाही. ए, पाणी दे, पाणी दे. दे, दे, भरपूर दे, दे, भरपूर दे.
काय झालं, तू पण पाणी आणलंस ना? हगायला जाणार का पाणी आणलंय? हा. लांब नको टाकू, नको टाकू, थांब, नको टाकू.
जरा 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 फेड घे, जरा फेड हवी रे.
थांब रे, थांब थांब. खेळ कसली. पाणी दे, पाणी दे. लाव, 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 लाव.
अरे मोबाईल आहे, मोबाईल आहे.
नाही, मोबाईल नाही, मोबाईल नाही. लांब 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 लांब.
कानात गेला, कानात गेला.
चला चला चला.
ह्याला रंगवा पहिली. ह्याला ह्याला घे, ह्याला घे. तर मित्रांनो, हे बघा, फर्स्ट टाइम आपण थंडाई केली आहे, रेडीमेड मटेरियल आणि त्यात फक्त दूध टाकलंय. कसे सिद्धू? एक number.
छान आहे.
I want your reaction.
Fantabulous.
Awesome thandai.
ओहो. आणि हा एक मारुती, तोंडात कलर होता त्याच्या सकट प्यायला.
अरे वरतून बी, वरतून बी.
वरतून असं असं पे तोंड लावू नकोस, ओठाला आहे तुझ्या कलर. हा, आता ओके ना?
मागे.
<laughs> बाजू बाजू बाजू. थांब, थांब. आणि आपल्या सर्वांचा लाडका ब्लास्टर सुद्धा आलाय. जय जय श्रीराम. मेरे भारत का बच्चा बच्चा ते.
तर मित्रांनो, रंगपंचमी वगैरे तर खेळून झाली आणि आता आहे रंगपंचमीची रात्र. आता आपण आलोय ना ते श्रीदेव जुना काळभैरव यांच्या Chavhata Mand भरण्याचा कार्यक्रम असतो ना तिथे. एक मांडबद्दल थोडक्यात माहिती तुम्हाला सांगतो. Chavhata Mand हा का भरतो माहिती आहे? श्रीदेव जुना काळभैरव आणि त्यांचे थोरले भाऊ केदार हे सपत्निक इथे येत असतात. त्यासोबतच आपल्या सात बहिणी म्हणजेच शीतला देवी, कात्रा देवी, भवानी माता, एकवीरा देवी, विंध्यवासिनी, महालक्ष्मी आणि करंजेश्वरी या सात बहिणीसुद्धा इथे ह्या मांडाला येत असतात, अशी एक आख्यायिका आहे. त्यामुळेच चिपळूणातील व्यावसायिक असतील, अनेक भाविक असतील, ते इथे एकत्रितरित्या आपल्या देवासाठी, आपल्या देवाकडे गाराणे मागण्यासाठी इथे येत असतात. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, जसं की जुना काळभैरव तसेच केदार हे आपल्या चतुर्सीमेस जाऊन आपल्या भक्तांची गाराणी ऐकतच असतात. त्यासोबतच महालक्ष्मी, साळूबाई आणि करंजेश्वरी यासुद्धा आपापल्या प्रभागात भक्तांची गाराणी ऐकतच असतात. परंतु हे सर्व एकत्रितरित्या इथे या मांड भरण्याच्या कार्यक्रमात येतात. त्यामुळेच आपल्या चिपळूणातील आणि आजूबाजूतील भाविक हे आपल्या इथे नारळ आपला वाढवण्यासाठी आणि आपली गाराणी देवासमोर मांडण्यासाठी येत असतात.
बा निखिल पवार बा साला पूर्ण करतो. वाज जी काही काम काम मार्ग घरामध्ये सुटलं जशी आता पाठी पाठी कायम सर्व घरात सुटलं मानवाच्या जगात इच्छेते पण धंदा पाण्यात घरात सुटलं राखून.
अजित.